ए पिंटे, दोन ज्यूस दे.
हे शुभे, मला नको, तुला एकट्याला सांग.
अरे मी पाचतो ना.
अरे घरी बायकोने स्वयंपाक केला असेल. एक मिनिट थांब, तिला विचारून सांगतो. हॅलो, अगं ज्यूस पिऊ का ग? हा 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 चालते चालते. हे शुभे, सांग एक ज्यूस, बायको हा म्हणली.
शी, दोन दे.
अरे भावा, पाच मिनिटं थांब, लगेच काहीतरी ऍडजस्ट करतो मी. हे आमट्या, पाचशे रुपये दे ना मला, अर्जंट होतं जरा, एकाला द्यायचे.
एकच मिनिट बरं का चेते, मी बायकोला विचारून सांगतो. हॅलो, ऐक ना, अगं तो चेत्या पाचशे रुपये मागत होता, त्याला देऊ का ग? हा, बरं बरं चालतंय. चेत्या सॉरी बरं का, बायको नाही म्हणती.
अय, लय आबाळ आले नाही का रे?
हा ना.
जायचं का फिरायला? हा चल, कुठे तरी जाऊ.
हा जाऊ जाऊ, तुम्ही ठरवतोपर्यंत मी बायकोला फोन करून सांगतो.
हॅलो. अरे बाळा, तो चाललाय तरी काय? लग्नाच्या आधी तू किती फिरायचा, किती मजा मारायचं. तू मनाचा राजा होता राजा, विसरला का? अरे आता पार बायकोचा बैल झाला ना. आता गप गाडीत बस आणि फिरायला चाल.
तुमचं पण बरोबर आहे बरं का. लग्नाच्या आधी आपण किती फिरायचो, किती मजा मारायचो, जिथं म्हणून तिथं आपण निघायचो. माझ्या मनाचा मी राजा होतो रे राजा. आता तुम्ही म्हणशाल मी तिकडे निघणार, फक्त तुम्ही सांगा कुठं जायचं.
लोणावळ्याला चल.
लोणावळ्याला जायचं ना? चालतं, मी फक्त बायकोला फोन करून सांगतो.